म्हण की म्हण की गाणं का ठाऊक नव्हतं कुणा. कसं गाणं?
काय ग मंगल?
हो का, रील बघू बघून गाणं म्हणणं चालू होतं. हम्म? सुमडी मी कुंबडी गाणं म्हणत होता तो. आ? काय दाखवू तुला? दाखवायला हाय गाईज म्हण. हाय गाईज म्हण लवकर.
म्हण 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 म्हण.
मम्मी चहा द्यायला लागली. तिकडं एक आज दोन आज्या बसल्या, तिथे एक आजी बसली.
बोला.
आमच्या सारखंच काय पोरींची रील बघायचे,
आलो का ही पोरींची रील बघत बसते सारखं दिवसभर. आणि हिला रिक्वेस्ट, हा हिला रिक्वेस्ट पाठव, तिला रिक्वेस्ट पाठव, हे जर दिवसभर ती चालू असते बघा.
रील बघायचं, फॉलोअर्स किती आहेत बघायचे, मेसेज करायचे.
हो का, हो का, हीच ती पोरग आहे बघा. हो का, सांगायला अजून फॉलोअर बघून मेसेज करायचा.
आता मग काय करताय सिंगल संघटना.
बघा बघा, आहे का काय काय बघत बसते. माझा अवतार कसं झाला, झोपीतनं उठले मी आणि बसले तसेच.
सिंगल.
आज सकाळी उठले नाही नाही उठले म्हणजे हॉस्पिटलवरून आले.
ए ये पिण्या.
नाईट होती काल माझी. आले साडेआठ, हा साडे किती वाजले होते मला बघा. हाय का, हाय का, सारखं दाखवायला हाय का, लय नाद त्याला हाय का.
कोणाचे?
आणि
धर.
तुम्हाला म्हणतोय काय फॉलोअर्स वाढवा, तेवढं एखादं होऊन जाईल काहीतरी.
ए मावशे, दे मावशी. अगं धर गप, खा गप, गप खा.
मग साडेआठला आले, फ्रेश झाले, चेंज वगैरे केलं.
अगं खा ग. ए घे ना बाई, खा ना,
मुंबईची मावशी होती, ह्या तिघी आता आल्या तर दुपारी दुपार
खा ना, खा ना.
बांद्रावरनं.
दोन दोन वाजता आल्या त्या आळंदीवरनं, मामाकडे गेल्या होत्या.
बघा याला हाय देते म्हणा आजी आमची आजी देते म्हणा.
तिकडनं आल्या आज्यात दोन वाजता. त्याच्या अगोदर माऊच होती घरी,
इकडे पिल्या
खाली बसताय ते मांडी घालून.
माऊ होती, बारकी बहीण होती. मी आले तेव्हा.
धर ग.
गादीवर
मला नको, मला नको, मला नको, चहा दे मला निसता. आणि मग माऊ होती म्हणून माऊ उठली तेवढ्यात.
बसा खाली.
माऊ उठली, मग माऊला चहा दिला बनवून.
तुला देऊ का हे?
माऊ तर आंघोळ वगैरे करत होती, चहा बनवला आणि चहा पिला दोघींनी.
देऊ का हे लिंब देऊ का?
तर नाश्ता पण केला मी.
देऊ का?
आणि मग जरा व्हिडिओ बघत बसलो फोनवर दोघी पण, ब्लॉग व्हिडिओ सगळं.
आणि रडू पण आलं थोडं.
हा रडू काल आलत ना मरेवा, माऊ एकटी होती ना काल रात्री आलती संध्याकाळी सहा वाजता आली होती.
रडू आलं ना असं.
ह्या कोण नव्हत्या सगळ्या.
कशामुळे रडू आलं?
आ?
कशामुळे?
अरे तिच तिला आठवून आठवून रडू आलं की माझ्या
तुझं हाल होत त्याच्यामुळं.
कशाचा आठवा?
अशा अशा हाल झाले, तसे तसे हाल झाले, परिस्थिती नव्हती, पोरीची डिलिव्हरी झालती तवा.
ती पोरगी डिलिव्हरी झाली. हा
म्हणून त्या माऊ काल आलती संध्याकाळी आणि ह्या आज आल्या दुपारी दोन वाजता.
तुझा तू आतमध्ये ये जा मग तिथं जा गार जा.
तिच्यासाठी चालत्या भेटायला. मग तिला भेटले आणि ती चार वाजता गेली. आणि मग मी दोन वाजता जेवले.
अगं खा आता अजून नाही दिवस मावळला.
जेवले आणि पाणी आलं, पाणी भरलं, किचन कटा धुतला, भांडे घासले, पुसून घेतलं किचन.
अगं खा ग बाई खा. अगं सात वाजले ना, सहा नाही वाजले, खा.
आणि पिला आला मग नंतर आपा घेऊन आले पिल्याला, घेऊन आले मग त्याला जरा खाऊ घातलं.
खा.
मग ह्या सगळ्या तिघी त्या मावशीचं घर बघायला गेले.
अगं दिवस नाही अजून, दिवस बघ की चमा चमा चमकाल.
म्हणजे इथं भीमनगरमध्ये घर आहे मावशीचं पाठीमागं, तिचा फ्लॅट बघायला गेले.
जरा उघड ज्योतीला दाखवलीला.
तिकडून आले हे लोक, मग तोवर मी पिल्याला घेऊन म्हणजे चारत होते भात.
खा ना गं. खा ना, खा ना, खा. दिवस आहे तर खा ग, दिवस नाही अजून.
मग त्याला चारलं, ती म्हणला मी झोपतो, ती झोपला की लगेच मी पण झोपून गेले.
इडी आहेस का काय? अजून दिवस आहे ग, हाय अजून.
तर असला की झोपू देत ना अजिबात.
बघ की तू उठत नाही ग बाई.
सव्वा चार सा हा सव्वा चारला का काय मी झोपले,
मावळा का म्हणतेस, कळतंय का तुला ते?
पण का खायचं नाही?
सव्वा चारला झोपले आणि मग
दिवस मावळ्यावर खात
पण का खायचं नाही? कारण काय?
साडेपाचला उठले.
मी बी नाही खात संध्याकाळचं दिवस मावळ्यावर.
तर हे सगळे पण उठले होते, सगळे झोपले होते, म्हणजे असं पडले होते.
दिवस मावळ्यावर नाही खात. तुला काय सांगायचं कारण? गप ना बहिणी, जाऊ दे.
मम्मीला झोप लागली होती, मला लागली होती, पिलू पण झोपला, तो उठला, मग आम्ही उठलो सगळे साडेपाचला.
कशाला सांगायचंय तुला कारण सांगत नाही ग बस.
कशाचं कारण?
संध्याकाळचं का खायचं नाही ते?
बर बर बर. आता चहा टाइम चालू आहे सगळ्यांचा घरात. इथं बघा ही आमची आजी. आयो
हा, मारवाड्याचे लोक आपण संध्याकाळी खात नाही ना, ते बरोबर साडेसहा साडेसहाला जेवण खाऊन. हम्म नाही बोलत.
थंड करून पे मग.
गार आहे पे, गार आहे पे, गार आहे पे,
डोळ्याखाली काळ काळच झाले माझे.
पी गार आहे. हा हा
मला ग्लास मध्ये चहा दिलाय.
काय काय म्हणते का? हा
काय हो गाईज, मला ग्लास मध्ये चहा दिलाय. हा आणि
ते रील स्टारला
नाही पडत, गार झालाय.
तुम्हाला बरा कपामध्ये दिलाय. बरोबर रील स्टारलाच असला ग्लास येतो का चहासाठी बघा.
गार आहे पे.
रील स्टारला व्हिडिओ बनवत बनवत चहा प्यायचा आहे ना, मग चहा गार झाला नाही पाहिजे,
आणि संपला बी नाही पाहिजे का?
संपला नाही पाहिजे. आम्हाला बुडून खायचा आहे ना. क्रीम रोल
हा ना, खावा बघू बरं क्रीम रोल कसा आहे. वा वा वा, खावा खावा
खाली चहा सांडलं म्हणजे शिव्या भेटते.
खावा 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 खावा.
त्यानं भरलेलं बारीक देत होता आम्हाला क्रीम. म्हणलं मोठं दि बाया. नाही सबच्या आत्याचं वेज आहे.
अवतार झालाय माझा.
मी म्हणलं कशाला सबच्या आत्या, आम्ही जे म्हणतोय ते दे ना म्हणलं तू.
आता एवढे दिवसभर घरी होते, एवढं काम बिम केलं, सगळं केलं, पण आंघोळ काय केली नाही मी. आता चहा पाणी झालं की सात सव्वा सातला आंघोळ करते, आवरते आणि आठ वाजता जाते.
अरे
ही हाय गाईज, रील स्टार लोकांचं असं असतंय, पावरशीच राहते.
<laughs> हे टाय करू नको माझ्या ब्लॉग मध्ये.
पिल्याच्या पी गार झालाय.
आमच्यासारखे सहा वाजता उठून कामाला जातात, चार वाजता आले का लाली पावडर लावून पुरी बघायला जातात.
अगं अजून सांगते, पी ना थोडं.
पुरी बघा डायरेक्ट. हा होय, ती सीन कसा होता तुझा इंस्टाग्राम वरचा? गाईज ह्यांनी ना आयडी शोधू शोधू परेशान झाला इंस्टाग्राम वर, आयडी काय भेटली नाही. आयडी भेटली, मेसेज टाकला, ब्लॉकच केलं पुरीने याला. होय, कसं होतं ती?
हम्म, जा बाया तू तुम्हाला
हा काय लिहिणार आहे तू? काय करणार आहे?
काय नाही आता जाणार आहे.
सांग सांग तू काय म्हणणार आहे, सांग लवकर सांग ना, सांग.
काय लिहायचं?
मलाच विचार आता. मला म्हणत होता ब्लॉग बंद केला मी आणि काय म्हणतोय आजी मी काय करणार आहे, मी माझ्या लग्नाच्या पत्रिकावर लिहिणार आहे माधुरी गायकवाड काय आल्याशिवाय हा मी लग्न नाही करणार म्हणून.
लग्न लावू नका, पत्रक लावू.
बघा आता ह्याच्या लग्नाला जावंच लागतंय गाईज.
असे म्हणणार असे म्हणणार लय गेले आले नाही तुझं.
हा ना मम्मी?
अहो तसं म्हणल्यावर लग्नाला आलो चार माणसं तरी येतील बाबा, मोठ्या माणसाचं लग्न आहे म्हणून. होय, नाहीतर असं म्हण तुम्हीच परत म्हणताल गपचूप लग्न केलं.
तुम्ही
हो
काय बायांचं लय डेंजर असतं हो, कुजबुज करत बसते त्या.
पण येईन मी लग्नाला, तू नको टेन्शन घे. पण येणार आहे रे बजा मी लग्नाला. तू जत्राला येणार आहे का नाही?
जत्राला कुठल्या चिचोलीच्या आमच्या गावची यात्रेला होय.
चिचोलीच्या कुठल्या?
तुम्ही या ना, खास आमंत्रण या.
हा हा खरं सांग येणार आहे का नाही तू?
काय चिचोलीच्या जत्रेला पोळ्या खायला
मी जाणार आहे तीस एप्रिलला, चल ना. तू कधी जाणार आहे?
मी पण तीसला जाणार आहे.
तीस एप्रिलला? तीन तारखेला आहे
एकूण
खाऊन पिऊन जातात
ना जत्रा? कधी आहे?
एक तारखेला, एक दोन तीन
नव्हतं बाबा.
एक दोन तीन का?
अठ्ठावीस ला जाय, एकोणतीस ला जाणार आहे मी. तीस ला जे
तीस ला जाऊ ना.
खाऊन पिऊन करू दे, कसं
तीस ला जयंती आहे गावाकडली,
कसली जयंती?
तरी करू दे, नाही तर कोरडं करू दे
भीम जयंती.
तीस ला?
आणि जाऊन येऊन दे माघारी.
गावाकडले तीस जयंतीला, सोलापूरची एकवीस ला.
आज सोलापूरला कधी आहे? हा का? नाही मी पण येते मग एकोणतीस ला जाऊ आपण. हा हा काय पाहिजे रे?
अजून चहा पाहिजे म्हण. हाय का तुझा?
हा चहा संपला.
दे त्याला.
अग चहाच नाही माझ्याकडे पण. अग संपला चहा.
हम्म.
नटे नाही चहा.
बघू दे.
हम्म.
नको.
नको रे, असं नाही प्यायचं, नाही प्यायचं. आता माझी करते तुला चहा.
सारखा चहा प्यायची ती.
हो, इकडं
चहा संपला की चहा मागते मुदाम
भैया कोणा
हा
हाटवर आणि करते पोरग बी आगाऊपणा. पिंपलच्या डागा असं केलं की नुसते असं दिसायला लागलं तो वर वर. हो
बघू. ए बाळा बजरंग बघ.
हो
असताना पिंपल आहेत पण ते व्हिडिओ मध्ये
ह्यात टाक. हा.
फिल्टर लावून लावून परेशान. हा आपला कॅमेरामॅन आहे हो, आपले व्हिडिओ हाच बनवतो.
आता इथं बंद करा, लॉक बिक बंद करा.
हा हा
काय लॉक बिक बंद करा, आम्हाला काम करू द्या.
हा
नाही तर तुम्ही गार्डनला जाऊन तिकडं करा लॉक बिक काय करा.
काय मी तुला काम करू नको म्हणते का? कर ना मग.
तू तर पहिला निघेल.
बघा मला निघ म्हणती, काय मी निघू?
असं असतं रील स्टारला बाहेर इज्जत देतात, घरामध्ये हाकलून लावतात.
हा मला म्हणते तू तर निघ पहिले म्हण.
पहिला नाही, पहिला नाही, पहिला नाही.
बघा
हं?
डायरेक्ट निघ म्हणती मम्मी, का निघू मी सांग ना.
पहिला जा.
ये ना मम्मी आता इकडं.
ए
निघ म्हणती मला, तू पहिले जा म्हणती मला.
मला घाबरली.
मला घाबरली, घाबरली मला. निघ म्हणती, मग कामाला कोण जायचं मग माझं? होय मम्मी? ए मम्मी
कोण वाजलं
नाही, मी नाही चालले कुठं. मी आता डायरेक्ट सात वाजता आंघोळीला जाणार आणि मग कामाला जाणार.
ए ए ए ए ए
उद्या जाणार आता मी काय आहे ते रील बनवायला.
इकडे बघ. आता कामावर जाणार, झोपणार जाऊन आणि आंघोळ करायची काय गरज आहे का?
ए ए दिदे दिदे ए दिदे दिदे तो कोणाचे मारायला इकडे त्याच्या खाली बघू कसा मारतो कोणाचे बघ आहे.
हा कसं कोलांटी काय काय कोलांटीचं काय कळीना बाबा. ए मम्मी काय म्हणाली माहितीये?
हा तो कोणाचे मारतो तो बघा बघा कोणाचे
खच खच दाखवा ना त्याला खच. मी बघायला आले खच.
हो असं मारायचं तुझ्या बापानं मारलं होतं
आजी काय म्हणती? आजी म्हणती तू डोंबाऱ्याचा आहे का म्हण.
हे कोलांटी मारतो, कोलांटी मारतो, हे कोलांटी मारतो.
हाय गाईज म्हणून मी कोलांटी कसं मारतो बघा. सांग लवकर. हाय गाईज जोरात.
काय काय
हाय गाईज म्हण पहिले नीट. मी कोलांटी कसा मारतो म्हणून बघा लवकर. दाखव दाखव लवकर, पटकन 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 दाखव, पटकन पटकन. आपा बसलेत बाजूला. हो हो आयो आयो ten one two three four ten बाबू डेंजर कोलांटी.
फोर फोर ए अरे बापरे, मारला मारला मारला, कोलांटी मारला.
ही कसली कोलांटी होती काय माहिती. शंभर हायले
हे कोलांटी मारला, कोलांटी मारला.
लागल रे.
बापा आणून बाबा.
हो
नाही. आता
त्याच्यात नाही. हा काढलं ब्लॉग मध्ये. थांब दाखवते. आजी म्हणते दाखव दाखव कशी मारली कोलांटी. त्याला येते वय कोलांटी मारायला.
बघा असं कसं
पाणी सवाल आहे.
हो उगं फिरतय शंभर.
कुठं पिटुटीत.
विटामिन.
जाऊ दे मला उशीर व्हायला दे. दहा रुपये दे. दे मम्मी लवकर मला पैसे. आपण काय आणले मम्मी? तर मम्मी कुठे ठेवू, कुठे ठेवू मम्मी, कुठे ठेवू? चल दे मला दहा रुपये आता. चल तर मम्मी धर ना. मम्मी इथं ठेवायला बघ. ते पैसे दहा रुपये दे ना मला. Thank you. जायला पैसे ऑटो रिक्षाला दहा रुपये घेतले मम्मीकडनं. नाही देत म्हणत होती सारखं मला. जानिक जानिक म्हणत होती. जाऊ का माऊ?